जय गुरुदेव, रामराम शेतकरी मित्रो आणि आपल्या सगळ्यांना रामराम.
राम राम.
शेतकरी मित्रो, एक दोन मिनिटामध्ये या मंडळीच्या बाबतीमध्ये परिचय करून देतो आणि थोडी पार्श्वभूमी सांगू इच्छितो की आपल्याला सगळ्यांना माहिती ही जलताराची जन्मभूमी आहे. माझं नाव डॉक्टर पुरुषोत्तम वायाळ, मुक्काम पोस्ट वाटूर, तालुका परतूर. दोन हजार वीसला जलतारा आज ज्या देशभरात आणि विदेशात ज्या पाण्याच्या एका नव्या तंत्रानं शेतकऱ्यांचा विश्वास वाढवला आहे आणि समृद्धीचा मार्ग दाखवला आहे, सगळ्या गावागावामधल्या शेतकऱ्यापर्यंत जो जलतारा पोहोचला आहे आणि त्या प्रेरणेनं आज शेतकऱ्यांना शेती बागायती करणं किंवा पाण्याची पातळी वाढून आर्थिक उत्पन्न वाढवण्याचा एक जे नवा मार्ग आणि विश्वास मिळाला आहे, त्याचं हे जिवंत उदाहरण आहे. अकरा तारखेला जिल्हाधिकारी नंदुरबार यांनी एक कृषी परिषद आयोजित केली होती आणि ज्याला मला त्यांनी अकरा तारखेला नंदुरबार या ठिकाणी आमंत्रित केलं होतं. त्या कृषी पर परिषदेमध्ये जलतारा या विषयावर मार्गदर्शन करण्याचं सौभाग्य मला लाभलं आणि त्या ठिकाणी ही सगळी मंडळी होती. यांनी माझं दोन तासाचं जलताराचं अनुभवाच्या स्तरावर असलेलं ते मार्गदर्शन ऐकलं आणि हे एवढे प्रेरित झाले की यांचे बारा तारखेलाच मला फोन सुरू झाले. कारण हे आलेत कुठून? हे आलेत काकडदरा, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार, म्हणजे गुजरात बॉर्डर आणि एम पी बॉर्डर, नर्मदेच्या म्हणजे काठावर आणि त्या सातपुडा पर्वतामध्ये असलेलं हे गाव, आदिवासी लोक आहेत सगळे.
धडगाव काठावर.
पण एवढे काही प्रेरित झाले कारण हे पण पाण्याच्या दुर्भिक्षामुळं म्हणजे हंगामी शेतकरी आहेत, खरीपाचं पीक घेतात, रब्बीला पाणी नसतं, प्रचंड पाणी टंचाई आहे, अतिवृष्टीमध्ये पाण्याच्या नुकसानीचा सामना करतायत आणि जलतारानं केलेली क्रांती आणि अनुभव यांनी ऐकले आणि बारा तारखेला यांचा फोन आला की सर आम्हाला तुमच्याकडे यायचं. मी त्यांना सांगितलं हे आमच्या बंधूला की आता वेळ नाही आहे येण्याची, परतीच्या मान्सूननं आमच्याकडे धुमाकूळ घातलेला प्रचंड पाऊस आहे.
हो, लाल
ते म्हणजे सर काहीही असू द्या, पण तुम्ही केलेलं काम आणि जलतारानं केलेली क्रांती ही आम्हाला याची देही याची डोळा बघायची आणि तुम्हाला भेटायचं, या जन्मस्थळाला भेट द्यायची आणि खरंच ही टेक्निक शिकायची, पाहायची आणि आमचं गाव पाणीदार करायचं, नंदुरबार जिल्हा हा पाणीदार करायचा. यासाठी भर पावसात रात्रभर प्रवास करून ही मंडळी वाटूरला आली. आम्ही आल्यावर पूर्णपणे या संशोधन स्थळाला पूर्ण शिवार फेरी केली, प्रत्येक गोष्टीची माहिती देण्याचा प्रयत्न मी या सगळ्या मंडळीला केला. तर सांगायचं एकच आहे की परमपूज्य गुरुदेव श्री श्री रविशंकरजी यांच्या कृपा आशीर्वादानं आर्ट ऑफ लिव्हिंग सोशल प्रकल्प, माझे मित्र मनु निंबोधरी की ज्यांच्या सहकार्यानं आज जलतारा प्रकल्प चालू आहे. जलतारा सेव्ह ग्राउंड वॉटर फाउंडेशनच्या मदतीनं आम्ही या तालुक्यात दोनशे गावांना जलतारानं पाणीदार बनवलं.
आणि आता भारतातल्या गावागावापर्यंत पोहोचण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. एकच उद्देश आहे की माझा शेतकरी पाणीदार बनला पाहिजेत, आर्थिक उत्पन्न वाढलं पाहिजेत आणि शेतकऱ्यांचे दिवस परत आले पाहिजेत. या उद्देशानं आम्ही हे अभियान, हा महायज्ञ सुरू केलेला आहे. तर मी आता ह्या सगळ्या मंडळींना थोडं बोलतं करणार आहे की का तुम्हाला ते व्याख्यान ऐकून इथपर्यंत यावं वाटलं, का जलतारा भेट द्यावी वाटली आणि काय तुम्ही इथून संकल्प घेऊन जाणार आहेत. तर मी पहिल्यांदा सुरुवात करतो की आपण आपला परिचय द्या आणि पार्श्वभूमी सांगून आमच्या शेतकरी मित्रांना सांगा की आम्ही कुठून आलोत आणि कशासाठी आलोत.
नमस्कार साहेब, आम्ही वडवी लालसिंग, मुक्काम पोस्ट काकडदा, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार येथून आम्ही आपलं जालना येथे जो जलताराचा प्रकल्प च संदर्भात आपण जिल्हा कार्यालय येथे आम्हाला मार्गदर्शन लाभलं. त्या दिवसापासून साहेब आम्हाला झोप वाटत नाही, एवढं प्रेरित आपल्या भाषणामध्ये आम्हाला प्रेरित झालो आणि त्या उद्देशाने आम्ही आपल्याशी संपर्क केला. पाऊस मोठ्या प्रमाणात आहे तरीही आम्ही प्रयत्न केला की नाही साहेबांकडे एक वेळा जाऊन भेट द्यावी निश्चित, कारण की जसं मागील काही वर्षापूर्वी तुमच्याकडे दुष्काळ आहे तसाच आमच्याकडे आधी दुष्काळ नव्हता, परंतु आता दुष्काळाचा सामना करावा लागतो आहे आम्हाला पा या सातपुड्यामध्ये. तर जलताराची जी विचारधारा घेऊन आम्हाला तिथं जलमय कसं करता येतील या उद्देशाने साहेब खरं तर तिथं आम्ही तुम्ही मार्गदर्शन घेतलं, तिथंच आम्ही प्रेरित झालो, परंतु जिथं जलताराचा जन्म झाला होता तिथंच आम्ही प्रत्यक्ष भेट देऊया या उद्देशाने आम्ही इथं आलो होतो. मग इथं येऊन आम्हाला असं वाटलं साहेब की परत गावाकडे कसं क एवढं लवकर जाता येतील आणि त्या लोकांना सांगून आम्ही पावसामध्येच जलतारा सुरू करू असं आमची इच्छा भावना आहे. परंतु येणाऱ्या काही कालावधीत आमचे जे पिकं आहे ते पिकं काढून आम्ही नोव्हेंबर डिसेंबरमधूनच आपलं जलताराचं काम चालू करायची इच्छा आमची आहे साहेब.
नक्की खूप खूप प्रेरित होऊन त्यांच्या प्रत्येक शब्दामध्ये शेतकरी मित्र तुम्हाला दिसत असेल की ते म्हणतायत की आम्ही आत्ताच जलतारा करणार आहेत, पण आत्ता हा सीझन नाही आहे. मी त्यांना हेही सांगितलं या शिवार फेरीच्या प्रवासामध्ये की जलतारा हा रब्बीचे हार्वेस्टिंग झाल्यावर म्हणजे मार्च एप्रिल मे महिन्यामध्ये ज्यावेळेस शेतरी कामे होतात त्यावेळी करावा लागतो. आणि तुम्हाला सगळ्याला माहिती आहे की जलताराची टेक्निक काय आहे. प्रत्येक एकरामध्ये ज्या नैसर्गिक उताराला पाणी येऊन साचतं, आता बघा हे चार एकर आहे, चार एकरमध्ये चार शोषखड्डे आहेत, एका शोषखड्ड्याच्या ठिकाणी आपण हा व्हिडिओ करतोय. ह्या सगळ्या परिक्षेत्रामधून वाहून येणारं पाणी या ठिकाणी आहे, हे सगळं दिसतंय तुम्हाला.
हो.
काल या ठिकाणी गुडघ्या इतकं पाणी साचलेलं होतं आणि जवळपास सतरा अठरा घंट्यामध्ये त्या पाण्याचा निचरा झाला आहे. जमीन कोरडी, आपण शेतामध्ये चालतोय हे तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे.
हो.
हं. आणि हा चमत्कार आहे जलताराचा. तर त्या कोपऱ्याला पाच बाय पाच सहा फुटाचा खड्डा घ्यायचा, साडेपाच फूट असे दगडं भरायचे, आलेलं पाणी त्याच्यातून उतरल. म्हणजे गावात जर दोन हजार एकर असेल तर दोन हजार खड्डे करा, पाण्याचा प्रत्येक थेंब न थेंब वाचवा.
ओके सर,
आणि परत सांगतो तुम्हाला की पाण्याची साठवणूक जमिनीच्या भूगर्भात आहे, खालची पाणी पातळी वाढली की तुमचे बोरवेल आणि मोटर आणि विहिरी बारा महिने चालतील. दोन पिकाहून तुम्ही सहा पिकावर जाताल, हजारातलं उत्पन्न लाखात होईल. इतकी सुंदर टेक्निक आहे. आता शेतकऱ्याच्या समोर पहिलं संकट आहे पाणी नाही आहे म्हणून शेती नाही आहे. दुसरं संकट आहे अतिवृष्टीमध्ये रानं चिबडायला लागले तर पिकाचं नुकसान करायला. किती पाऊस येऊ द्या, मी सांगतो ना, काल इथं डहू साचलेला होता पाण्याचा, म्हणजे जवळपास तीन ते चार फूट पाणी साचलेलं होतं इथं. या खड्ड्यातून मार्ग मिळाला, पाण्याचा निचरा झाला, शेती कोरडी झाली, पिकं टवटवीत आहेत एकदम. बघा तुम्ही सोयाबीनची क्वालिटी मी दाखवणार आहे तुम्हाला आत्ता, कापसाची क्वालिटी तुम्हाला दाखवणार आहे. ॲक्च्युली आमच्याकडे आत्ता अकराशे मिलीलिटर पाण्याला ओव्हरटेक केलेलं आहे सप्टेंबरपर्यंत, आणि म्हणजे किती अतिवृष्टी झालेली आहे तरी पिकाचं नुकसान नाही आहे.
जबरदस्त.
आणि तिसरा फायदा, या खड्ड्यातून पाणी जाऊन जाऊन या सगळ्या परिसरामध्ये ओलावा येतो, जीवजंतू जगतात, बारा महिने सूक्ष्म अन्नद्रव्य निर्माण करतात, पिकाला ते मिळतं आणि पिकाची क्वालिटी वाढते आणि बांध फुटण्याचा काही वाद नाही आहे. तर असे अगणित फायदे जलताराने दिलेले आहेत. तर मी परत एकदा साहेबांना विनंती करतो की तुम्ही पण तुमचा परिचय देऊन माईक हातात ठेवा आणि आमच्या शेतकरी मित्राला सांगा की काय वाटलं तुम्हाला या प्रक्रियेबद्दल.
नमस्कार, मी श्यामकांत पाटील. मी आज या नंदुरबार जिल्ह्यातल्या आदिवासी भागातल्या शेतकऱ्यांना, शेतकरी उत्पादक कंपनीचे संचालकसुद्धा त्या त्यांना घेऊन या ठिकाणी आलेलो आहे. तर डॉक्टर पुरुषोत्तम वायाळ स सरांच्या शेतीला मी भेट दिली, पंचवीस एकराला भेट दिली, त्यांच्या विहिरी बघितल्या, त्यांनी जे जलताराचे शोष खड्डे केले ते मी बघितले आणि तो माझ्या मते मला एक चमत्कारच वाटतोय की मी गेल्या सोळा वर्षापासून पाणी या विषयावर काम करतोय. पाणलोटाची विविध कामं मी केले, सी सी टी वॅट, नंतर तुमचे बांधबंदीची अशी कामं आपण करतो, पण बऱ्याचदा असं होतं की सर्व शेतकऱ्यांपर्यंत तो फायदा फायदा पाण्याचा पोहोचतोच असं नाही, काही भागाला पोहोचतो, म्हणजे स्टोरेज एरियामध्ये, स्टोरेज झोनमध्ये तो पोहोचतो, पण वर बऱ्याचदा राहून जातो. तर यातनं एक माझ्या लक्षात येतं आहे की ज्या ठिकाणी आपण पाणी अडवू त्या ठिकाणी पाणी जिरेल आणि त्या ठिकाणी पाण्याची पातळी येईल. इन्स्टंट रिझल्ट त्यातनं मला दिसतोय आणि ही एक चळवळ व्हावी असं मी त्या ठिकाणी म्हणेल. दादा ज्या तळमळीने बोलतायत तर त्यांनी ते करून दाखवलंय म्हणून ते बोलतायत. मला त्या खड्ड्याची मी संपूर्ण माहिती घेतली. अतिशय सोपा हा प्रयोग आहे आणि खास करून शक्य जर गावाला होत नसेल तर किमान शेतकरी गट जो त्यांनी प्रयोग केला आहे, जर वीस शेतकरी जर त्या गटामध्ये असतील तर वीस शेतकऱ्यांनी आपल्या गट संपूर्ण शेतामध्ये जरी काम केलं तरी त्याचा रिझल्ट त्यांच्या विहिरींना मिळेल, अशा पद्धतीची रचना त्यांनी या कार्यक्रमात केली. माझे त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि हा हा जो काही प्रसार का जलताराचा प्रसार आहे हा गावोगाव व्हावा आणि भविष्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात जलताराचं अवलंबन लोकांनी करावं असं मी आवाहन करेल.
परत काही शेतकरी तुम्ही बोलू इच्छा, काय वाटलं तुम्हाला? नाव सांगा फक्त, काय वाटलं तुम्हाला इथं येऊन, काय प्रेरणा घेतली तुम्ही, नाव सांगा तुमचं, राहू द्या हातात ते.
नाव पद्धत.
माझं नाव आहे गुंजारे मेणा पाडवी, काकडदा राहणार, तालुका जळगाव, जिल्हा नंदुरबारचा आहे.
इथे येऊन अ, साहेबांनी सांगितलं की आपल्याला साताराला जायचं आहे, तर साहेबाकडे जायचं आहे आणि हे जलताराचा तर तो बघायला जायचं आहे.
जलताराचं काम.
तर आम्हाला एकदमच मला असं वाटलं की आम्ही संध्याकाळी बातचीत केली सगळ्या ग्रुपने संध्याकाळी, आणि लगेच संध्याकाळीच आम्ही तयार झालो आणि इथे निघालो.
डिसिजन घेऊन
इथे येऊन पाहिलं तर खरंच चांगलं काम आहे आणि माझ्या गावाला हे सक्सेस करून दाखवेल मी साहेब, असं माझं म्हणणं आहे.
बोलता.
नमस्कार, अ, मी नाना पावरा, अ, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार, अ, चोंदोळे गावाचा रहिवासी. तर अ, इथं जालनामध्ये डॉक्टर साहेबांनी जे जलताराचं काम केलेलं आहे ते अतिशय खूप चांगल्या पद्धतीने केलेलं आहे आणि त्याचा रिझल्ट आम्हाला इथं येऊन अ, बघायला मिळाला आहे. अ, धडगाव, अक्कलकुवासारख्या ठिकाणी असे काही अ, गावे आणि पाडे आहे, तर तिथं अ, एप्रिल मेपासून पाण्याची टंचाई खूप मोठ्या प्रमाणात दिसते. तर त्या ठिकाणी जर हा प्रयोग जर केला तर मग अ, त्यांना पिण्यास पिण्यासाठी प- पाणी आणि गुरांना पाणी आणि जे वापरण्यासाठी पाणी लागते ते अ, भेटेल. आणि हा प्रयोग खूप अतिशय महत्त्वाचा आहे. आम्ही आमच्या गावामध्ये आणि तालुक्यामध्ये आणि जे टंचाईग्रस्त गाव आहे तिथं करण्याचा खूप मोठ्या प्रमाणाने प्रयत्न करू.
साहेब, आम्ही खरंच प्रेरित झालो आणि आम्हाला खूप सखल मार्गदर्शन केलं. तर आम्ही आमच्या शेतकऱ्यांच्या वतीने किंवा धडगाव आदिवासी भागातील शेतकऱ्याच्या वतीने आपल्याला यामगी मातेच्या कृपेने, आम्ही कुलदेवी मानतो, त्या कृ- मातेच्या कृपेने तुम्हाला दीर्घ आयुष्य मिळावं आणि असंच शेतकऱ्यांचं सेवा करत राहावं असे आमच्या ग- कडनं शुभेच्छा देतो. आणि नमस्कार साहेब, राम राम.
नमस्कार नमस्कार. तर शेतकरी मित्र हो, जीवनामध्ये खरी संपत्ती काय आहे आज मी त्याचा अनुभव घेतोय. हे मंडळी मला कुठं भेटली असती? पूर्ण आदिवासी भाषेमध्ये बोलतायत ते, ते त्यांच्यातले त्यांच्यात बोलताना आदिवासी भाषा आहे, मला पण कळत नाही की नेमके काय बोलतायत. पण म्हणजे आज तुम्हाला मी सांगतो की साडेपाचशे किलोमीटरवरून हे रात्रभर प्रवास करून या ठिकाणी आलेले आहेत. म्हणजे जलताराची उत्सुकता, जलताराचा विश्वास आणि दिसणारं भविष्य हे सगळे मंडळी सांगतायत त्यांच्या प्रत्येक शब्दामधून. आणि त्यांनी काही जलतारा त्या दिवशी पाहिलं नव्हतं, त्या दिवशी त्यांनी फक्त माझं व्याख्यान ऐकलं आणि त्या व्याख्यानाला ऐकून ते प्रेरित झाले. साहेब सांगतायत हे तर पाणलोटात सोळा वर्षापासून काम करतायत, बाप माणूस आहे, कारण आम्ही ज्या टेक्निकल गोष्टीमध्ये बोलतोय आज त्यांनी प्रमाणपत्र देणं म्हणजे ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि खरंच तुम्हाला मी सांगतो की गुरुदेवांच्या आशीर्वादाने ही कल्पना मला सुचली आणि ती कल्पना मूर्त स्वरूपात उतरवली आणि खरं आज हे आंदोलन बनलं. मला एकच गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की आज माझा शेतकरी मायबाप कुठल्या तरी योजनेची वाट पाहत बसलाय, परावलंबी झालाय, कोणी येतंय का, आम्हाला काही करून देतंय का. पण जलतारानं साहेब एक आंदोलन बनवलंय की ज्यावेळेस शेतकरी टेक्निक पाहतो, इथं येतो, भेट देतो, चर्चा करतो की याला काय लागतं, लागते जे सी बी खड्डा करायला, प्रत्येक एकराच्या उताराला पाच बाय पाच आणि सहा फुटाचा खड्डा करा मुरुमापर्यंत. दुसरी गोष्ट दगड, तुमच्या भागात तर एवढे दगड येतं, झाली तुमची प्लॅनिंग. म्हणजे इतक्या अल्प खर्चामध्ये इतकं सरळ, इतकं साधं आणि टेक्निकल पॅरामीटरवर परफेक्ट आणि कमी वेळेमध्ये जास्त फायदा देणारं हे तंत्र आहे. तो इथूनच ठरवतो की मला करायचं, बस हे आहे. म्हणजे आज या पाच वर्षामध्ये शासनाच्या योजनेचा विचार न करता शासनानं याला मनरेगामध्ये घेतलंय, आणखीन आपण वेगवेगळ्या व्यासपीठावर आता काम करतोय. पण खरं आंदोलन जे आहे ना की कुणाची वाट न पाहता शेतकरी स्वतःच्या पैशानं, मग शंभर रुपये लागो का पाच हजार रुपये लागो, तो स्वतः करतोय आणि स्वतः या गोष्टीचा अनुभव पाहतोय. हे आंदोलन आज पेटलंय आणि मला त्याबद्दल खूप खूप आनंद होतो. आणि आज तुम्ही इथं येऊन तुमच्या कुलदैवताला प्रार्थना केली आणि आम्हाला आशीर्वाद दिले, यापेक्षा जीवनामध्ये दुसरी काय संपत्ती असू शकते. तर शेतकरी मित्रो, मी नेहमी सांगतो की तुम्ही या जन्मस्थळी या, संशोधनस्थळी या, इथं आल्यावर तुम्हाला टेक्निक कळल. काय असतं माहिती आहे का, मंदिरात गेल्याशिवाय देव दिसत नाही, पाण्यात उडी मारल्याशिवाय खोली कळत नाही असं म्हणतात ना. म्हणून इथं या, इथं येऊन पहा, आम्ही तुमच्या सेवेत तत्पर आहोत. यानंतर तुम्हाला असं वाटलं की माझी एक कार्यशाळा तुमच्या गावात घ्यायची, मी माझ्या जीवनाला समर्पित केलेलं आहे, तुम्ही कुठेही बोलवा, मी यायला तयार आहे. तुम्हाला वाटलं की सर एकदा आमच्या गावाची शिवार फेरी करा, आम्हाला उतार कुठं असतात ते एकदा सांगून द्या, तरी आमचे मुलं मी तिथं पाठवल आणि तुम्हाला पूर्णपणे मदत करून तुमच्या गावाला जलतारा करू आणि तुम्हाला पाणीदार करून तुमचं आयुष्य बदलू. म्हणून सगळ्या शेतकऱ्यांना आव्हान करतो की आता कुणाची वाट पाहू नका, कारण आपली जात ही देणाऱ्याची जात आहे, बरोबर आहे. आणि देण्यासाठी आपल्या शेतीला लागणारं साधन म्हणजे पाणी आहे आणि ते पाणी ईश्वरानं आपल्याला दिलंय, पण त्याची जतवणूक करणं, साठवणूक करणं आणि ते आपल्याला उपयोगात आणणं यासाठी जलतारा हा विश्वास बनलाय. मी खूप खूप धन्यवाद देतो माझ्या गुरुजींना, माझे मित्र मनू नंबोधारी, माझी जलताराची दोनशे लोकांची टीम आणि तमाम शेतकऱ्यांना की बस हीच सेवा माझ्या हातून तुमच्यासाठी घडत राहो. व्हिडिओ कसा वाटला सगळेजण आपले मतं कळवा आणि आम्हाला प्रोत्साहन द्या. खूप खूप धन्यवाद. जय गुरुदेव. रामराम.